केज तालुक्यातील शिरपूर येथे दोन घरांना भीषण आग लागली असून आगीत सर्व साहित्य, धान्य जळून खाक झाले आहे. केज तालुक्यातील शिरपूर येथे दोन घरे हे आगीत भस्मसात झाले असून परसराम भानुदास सोनवणे आणि नरसिंग शिवाजी पुरी असे या दोन्ही शेतकऱ्यांच्या घरांना आज शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी दुपारी 12 वाजता भीषण आग लागली आणि या घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले. सदरील आग शॉर्ट सर्किटने जळल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सदरील आग लागताच ग्रामस्थांनी तात्काळ धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच अग्निशामक दलाला देखील पाचारण करण्यात आले होते. यावेळी घटनास्थळी अग्निशामक दल दाखल झाले होते. मात्र तोपर्यंत सर्व साहित्य तसेच शेतकऱ्यांचे धान्य हे सर्व जळून खाक झाले होते. यामध्ये अनेक संसारोपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.